महाराष्ट्राच्या राजकारणात दसरा मेळाव्याचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तसेच राज्याला दसरा मेळाव्याची मोठी परंपरा आहे. दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे, दिवंगत नेते बाळासाहेब ठाकरे हे एकेकाळी दसरा मेळाव्याच्या माध्यमातून आपल्या कार्यकर्त्यांना वर्षभराची राजकीय दिशा सांगून त्यांच्या मनात स्फुरलिंग चेतवायचे. तर नागपूरमधील राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्याही दसरा मेळाव्याला मोठी परंपरा आहे. आता राज्याच्या दसरा मेळाव्याच्या परंपरेत आणखीन एका मेळाव्याची भर पडणार आहे. नेमका हा मेळावा कोणता आहे ते पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. गेली दीड वर्ष मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावे यासाठी नऊ नऊ दिवस प्राणांतिक उपोषण करून सत्ताधाऱ्यांना घाम फोडणारे, आपल्या मागण्यांसाठी झगडणारे मनोज जरांगे पाटील यांनी दसरा मेळावा घेण्याचं आता नियोजन सुरू केलंय. मराठा समाजाला एकत्रित बोलावून विधानसभेच्या तोंडावर मोठे शक्ती प्रदर्शन करायचे आणि त्यातून विरोधकांना आपली ताकद दाखवून द्यायची असं जरांगे यांचं नियोजन असल्याचं समजतंय. तर गेल्या अनेक दिवसांपासून मनोज जरांगे यांनी भाजप विरोधात, विशेषतः देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात उघड उघड भूमिका घेतली आहे. दसरा मेळाव्याच्या माध्यमातून तर त्यांच्या लढाईला आता नवे रूप प्राप्त होऊ शकते. तर विधानसभेच्या तोंडावर हा मेळावा होत असल्यानं आता निवडणुकीचा राग रंग बदलण्याची शक्यताही नाकारता येत नाही. मनोज जरांगे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत यंदा दसरा मेळाव्याचं आयोजन केलं जाणार आहे. हा मेळावा कुठे घ्यायचा, स्वरूप कसं ठेवायचं याबाबतचं नियोजन करण्यासाठी रविवारी श्री क्षेत्र नारायणगड येथे बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. तर या बैठकीला बीड जिल्ह्यातील मराठा आंदोलनातील समन्वयक व मराठा समाज बांधवांची उपस्थिती राहणार असून या बैठकीत आता मनोज जरांगे पाटील यांच्या दसरा मेळाव्याची रूपरेषा आणि ठिकाण ठरणार आहे. मागील अनेक वर्षांपासून विविध राजकीय पक्षांचे दसरा मेळावे पार पडतात. दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांच्या वारसदार पंकजा मुंडे समर्थकांना दसरा मेळाव्यातून संबोधित करत असतात. तर दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांचे राजकीय वारसदार उद्धव ठाकरे हे शिवाजी पार्कवर दसरा मेळावा आयोजित करतात. शिवसेना फुटीनंतर तर एकनाथ शिंदे यांनी देखील दसरा मेळाव्यातून शक्ती प्रदर्शन करण्याची संधी सोडलेली नाही. तर या सगळ्या दसरा मेळाव्याच्या मांदियाळीत आता जरांगे यांच्या मेळाव्याची भर पडणार आहे. तर या सगळ्या व्हिडिओवर तुम्हाला काय वाटतं ती प्रतिक्रिया आम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये कळवा.